साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. राज्य सरकारने युवकांना रोजगार देण्याच्या दृष्टीने मोठा गाजावाजा करत सुरू केलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत सहभागी झालेल्या येवल्यातील युवा प्रशिक्षणार्थींना आतापर्यंत मानधनच मिळाले नसल्याचे समोर आले असून लवकरात लवकर मानधन द्यावे तसेच कायमस्वरूपी सेवेत रुजू करून घ्यावे अशी मागणी आता युवा प्रशिक्षणार्थ्यांनी केली आहे.
मी कविता चंद्रकांत उराडे, जिल्हा परिषद शाळा एरंडगाव बुद्रुक येथे या शाळेत नियुक्त आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाअंतर्गत माझी नियुक्ती झाली. माझं शिक्षण डी एड झालेलं आहे. शासनाने मला नवीन संधी दिली का मी काहीतरी स्वतःच्या पाया उभं राहू शकते. पण दोन महिने झाले त्या शाळेमध्ये नियुक्ती झाली, पण शासनाने आमची मानधनाची प्रक्रिया का रखडली हे माहीत नाही. तसंच ऑनलाईन प्रोसेसमध्ये पण विलंब होतो आहे आणि शासनाने सहा महिन्यासाठी आम्हाला नियुक्त केलं आहे, पण सहा महिन्यानंतर आम्ही काय करायचं हा प्रश्न पण आमच्यासमोर आ करून उभा आहे. तसेच भविष्यात जशी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली, ती योजनेमधून सरकारने प्रत्येक महिने महिलेला पंधराशे रुपये अदा केले, पण मुख्यमंत्री साहेबांनी हा पण आमच्यासाठी पण योजना राबवली की आम्हाला बी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाअंतर्गत शाळेत नियुक्ती केली, पण त्या शाळेमध्ये आमचं पेमेंट झालं नाही. आम्ही पण मुख्यमंत्री साहेबांच्या बहिणीच आहोत याचा साहेबांनी विचार करावा आणि नुसते सहा महिन्यासाठीच आम्हाला त्या शाळेत नियुक्ती न करता त्यावर काहीतरी उपाययोजना करून आमचं मानधन पण वाढावं आणि आम्हाला कायमस्वरूपी तरतूद करावी अशी मी त्यांना विनंती करते.
माझं नाव मेघा नवनाथ तनपुरे, गायके बागुल वस्ती, आडगाव रेपाळ या, या ठिकाणी मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करत आहे. तर आम्हाला जॉईन होऊन दोन महिने झालेले आहे. माझ्यासोबत माझं लहान बाळ आहे, परंतु कसलाही विचार न करता घरची जबाबदारी त्याचप्रकारे बाळाचंही संगोपन करून मी माझं कार्य हे जे शिक्षण क्षेत्रातलं पवित्र कार्य हाती आलेलं आहे ते अगदी प्रामाणिकपणे बजावत आहे. परंतु दोन महिने झाले तरी आमचे विद्यावेतन अजून कोणत्याही प्रकारचं दिलेलं नाही. विद्यावेतन तर सोडाच, आमचं जे ऑनलाईन कागदपत्र आहे तेही शासनाने पूर्ण झालेलं नाही. अधिकाऱ्यांना सांगावं तर अधिकार कोणत्या प्रकारे आम्हाला त्याचे योग्य उत्तर देत नाहीये. तर आम्ही दाद मागायची कोणाकडे? मी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करते की सर, तुम्ही या ठिकाणी आम्हाला कार्याचा जो कार्य करण्याची जी संधी दिली, लाडक्या बहिणींना ज्या प्रकारे तुम्ही विद्या पंधराशे रुपये दरमहा देत आहे, त्याचप्रकारे आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी आहोत. तर आम्हाला एक चांगली सुवर्ण संधी तुम्ही प्राप्त करून दिलेली आहे. आमच्यामध्ये जी गुणवत्ता आहे ती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि आपल्या देशाचा विकास करण्यासाठी जी संधी मिळाली आहे त्याचं योग्य सोनं करण्यासाठी ही वेळ आहे आणि आमच्या सगळ्यांमध्ये जी गुणवत्ता आहे ती आम्हाला तिथपर्यंत पोहोचवायची आहे. साहेब, आम्हाला दोन महिने झाले तर विद्यावेतन द्यावंच, परंतु आमची जी प्रोसेस ऑनलाईन रखडलेली आहे ती पूर्ण करा आणि आम्हाला आमचं जी कालावधी आहे ती वाढवून द्या. धन्यवाद.
माझं नाव अरुण पंढरीनाथ जानराव, मुक्काम पोस्ट सायगाव आणि मी जिल्हा परिषद शाळा महादेवाडी येथे युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून कार्यरत आहे. आणि आमची अ, मागणी अशी आहे की सहा महिन्यासाठी आम्हाला प्रशासनाने अ, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आम्हाला कालावधी दिलेला आहे, परंतु आम्हाला सहा महिन्याच्या नंतर पुन्हा बेरोजगारीचं संकट आमच्या पुढे आवासून आहे. त्यासाठी आम्हाला त्यासाठी आम्हाला पुढील मानधन किंवा अ, ज्या पद्धतीने कालावधी सहा महिन्याचा आहे तो वाढवून द्यावा आणि मुख्यमंत्र्यांनी जशा पद्धतीनं लाडकी बहीण योजना राबवली, त्यांना पंधराशे रुपये दरमहा दिले, त्याच पद्धतीने लाडक्या भावांचाही मुख्यमंत्री साहेबांनी विचार करावा आणि आम्हाला न्याय द्यावा.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.